आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे.
भक्तांच्या नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पनवेलच्या आई माऊलीचा नवरात्र उत्सव आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने गेली सव्वीस वर्ष पारंपरिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पद्धतीने साजरा केला जात आहे. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सांस्कृतिक उपक्रमांनी उत्सवाची शोभा वाढवली आहे. यामध्ये महिलांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन विशेष आकर्षण ठरत असून काल महिलांसाठी महाभोंडला आयोजित करण्यात आला होता. पारंपरिक वेशभूषा व नऊवारी साड्यांमध्ये सजून महिलांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला व भोंडल्याचा आनंद लुटला. या प्रसंगी आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या पत्नी मोहिनी विक्रांत पाटील यांनी उपस्थित राहिलेल्या महिलांना ट्रॉफी देऊन सन्मानित केले. आई हीच खरी शक्ती, आई हीच प्रेरणा या संकल्पनेतून नवरात्र उत्सवात मातृशक्तीचा सन्मान आयोजन करण्यात आला आहे. महिलांना समाजात सन्मान मिळावा आणि त्यांच्या योगदानाची दखल घ्यावी हा आमचा प्रयत्न आहे, असे मत आमदार विक्रांतदादा पाटील यांनी व्यक्त केले.
नवरात्रीचे नऊ दिवस खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच एक पावन पर्व पनवेल विभागात आम्ही अनुभवतोय.
पनवेल विभागाच्या गल्लीबोळात खरं तर आमच्या दुर्गा मातेचं, अंबा मातेचं आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्तानं मातृशक्तीसाठी खरं तर एक ऊर्जा देणारं हे पर्व आम्ही मानतो. म्हणजे वर्षभर खरं तर मातृशक्तीची पूजा केलीच पाहिजे आणि या नऊ दिवसात मात्र मातृशक्ती खूप मोठ्यावरती रस्त्यावरती असलेली आम्हाला दिसते. त्यामुळे खरं तर एक सगळ्यांसाठीच उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, दर्शन घेतोय आणि खरं तर खूप आनंदमय वातावरण आम्ही सगळे अनुभवतोय. सालाबाद प्रमाणे विक्रांत पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं जो नवरात्री उत्सव साजरा होतो तो पायोनियर विभागात यावर्षी आम्ही साजरा करतोय. सलग सव्वीसावं वर्ष आहे आणि त्यामुळे नागरिकांना एक हक्काचा नवरात्री उत्सव सव्वीस सव्वीस वर्ष हा नागरिकांना झालेला नवरात्र उत्सवाचा एक हक्काचा नवरात्र उत्सव म्हणून त्याची ओळख तयार झालेली आहे. आणि त्यामुळे प्रत्येक जण या ठिकाणी येतोय. नऊ दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांची मेजवानी आहे. मग आमच्या माता भगिनींसाठी असेल, कच्च्या बच्चांसाठी असेल, आरोग्याचे अनेक विषय असतील किंवा आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठीचे कार्यक्रम, असे कार्यक्रमांची व्हरायटी ज्याला म्हणू शकतो ते देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आई माऊलीचे दर्शन घेण्यासाठी पनवेलचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांनीही हजेरी लावली. यावेळी त्यांनी देवीचं दर्शन घेत आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या सामाजिक कार्य व उत्सवातील योगदानाचे कौतुक केले.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांनाच रायगडवासियांना मनापासून नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि नवसाला पावणारी आई पनवेलची आणि आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं अतिशय सुरेख असं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. आपण बघाल की जसं काही मंदिराची स्थापना इथे झालेली आहे अशा प्रकारचं वातावरण इथे आहे आणि नक्कीच पनवेलकरांसाठी एक वेगळी पर्वणी. जास्तीत जास्त महिलांना इथे वेगवेगळ्या उपक्रमातून इथे खरोखर मला वाटतं त्यांना एक पुढची दिशा देण्याचं काम इथे होतंय. कारण आजच बघितलं की वेगवेगळ्या माध्यमातून महिलांचा सत्कार, मग इथे असणारे आरोग्यदायी कार्यक्रम, इथे असणारे समाजोपयोगी कार्यक्रम हे मला वाटतं आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठान मार्फत इथे घेण्यात येत आहेत आणि खरोखर अतिशय भक्तिमय वातावरण इथे आहे. आणि मी आमचे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब देखील इथे आहेत आणि खरोखर त्यांनी जी शिकवण इथे दिलेली आहे त्या पद्धतीनंच इथे या प्रभागात आणि या वातावरणात इथे मला वाटतं इथे दिसतंय, भक्तिमय वातावरण दिसतंय. नक्कीच आम्ही खूप वेळ आधी एकत्र काम केलेलं आहे, तेव्हा आम्ही कॉलेजमध्ये जरी असलो तरी माझे वडील सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब असतील, रामशेठ ठाकूर साहेब असतील, बाळासाहेब पाटील काका असतील, या सगळ्यांनी एकत्र काम केलेली मंडळी आहेत. त्याच्यामुळे नक्कीच यांचं मार्गदर्शन हे नक्कीच इथून पुढील काळात आम्हाला अतिशय उपयुक्त ठरेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आई पनवेल अं, मातेची सव्वीस वर्षाची सेवा या ठिकाणी पाहायला मिळते, पण सव्वीसाव्या वर्षी विक्रांत दादा या ठिकाणी आमदार म्हणून पाहायला मिळाले, काय भाव?
नक्कीच मी सांगितलं आत्ताच की ज्यांचं मार्गदर्शन जे ठरतं त्याचं ज्वलंत उदाहरण इथे आहे. सन्मान्य बाळासाहेब पाटील काका इथे आहेत आणि त्यांनी केलेली मेहनत आणि त्यांनी केलेली प्रामाणिक मेहनत, या प्रामाणिकतेचंच हे फलित आहे असं माझं जाहीरपणे इथे सांगणं आहे. त्यामुळे मला वाटतं येत्या पुढील काळात देखील काम करण्याची पद्धत बाळासाहेब पाटील काकांकडे बघितलं तर ते कधीही हसतमुख असतात. त्यांच्या चेहऱ्यावर कधी राग पण दिसत नाही आणि कधी अतिउत्सुकता पण दिसत नाही. हे मी उघडपणे सांगतो, कारण पहिल्यापासून आम्ही शाळेपासून त्यांना बघत आलेलो आहे. त्याच्यामुळे त्याचंच हे फळ आहे असं मला जाहीरपणे सांगावं.
Vaartankan bureau report, Panvel.